100%.
विकी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा बघा ही जोडी.
100%. किसा काय टाकणार ना पप्पू दादाले, पण व्यवहार करी म्हणजे करी.
सारखे बैला जरा सारखे बोट टाकून बाहेर काढा ना, दोन चार बैला सारखे धरा ना. बस सारखे आले पाहिजे बैल. चला द्या बरं नोट, द्या बरं, घ्या बरं पुढं दोन बैल घ्या पुढं, जाऊ द्या, जाऊ द्या तिकडे.
चला घ्या पुढे घ्या. क्वालिटी क्वालिटी खतरनाक.
काय अरे गोरे, अरे हाय हाय, जाऊ द्या तिकडं. चला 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 मंडळी,
जोडी पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे,
एक नंबर माल आहे.
एक नंबर आहे, एक नंबर. हे पहा जोडी वगैरे,
आप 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 आप. चला कोणते घ्यायचे तुम्हाला? आणि कोणती दान जगो बदल केले जरा. चला ते बैलांना मोठे बैल बैल येईल सांगा.
हे पहा जोड्या वगैरे पहा मित्रांनो, जोड्यांची क्वालिटी आज एक नंबर आहे. आज जोड्या म्हणजे जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, क्वालिटी पहा एकदम.
ये इधर इधर इधर.
जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, मस्त वासर आलेले आहेत, एक नंबर आहे.
ते बैल मागवायचे ना मग ते. हो कुठले बैल, कुठले?
पप्पू दादा नमस्कार. काय गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे आज. काय दाता बिताला कसे कसे दाताला आहे दोघी?
हे बघा दोन दोन दादे.
दोन दोन दात आहे का
हो.
मित्रांनो? जोडी वगैरे पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर आहे.
नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा. बाळासाहेब गुलाबराव पाटील हे मुक्तीहून आलेले.
मुक्ती सवय मुक्ती,
बाळासाहेब गुलाबराव पाटील हे मुक्ती, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर. हो,
हे पहिली मागणी 71,000ला झालेली आहे. फक्त दोन दोन दात वासरे.
71,000ला आलेली आहेत. दोन दोन दात वासर मित्रांनो. हाईट पहा, क्वालिटी पहा, नंबर 1 आहे.
क्वालिटी बघा, ब्रँड एकदम. थोडे ना सोडरे पुढे जरा असे हळूहळू.
ब्रँड आहे ब्रँड. दोन दोन दात आहे, हाईट वगैरे एक नंबर आहे.
फक्त दोन दोन दात वासरे. ब्रँड पुढे गोम बट्टा भवरा कधी असला तर परत.
परत
हो, शब्द आहे आपला.
क्या बात आहे.
बर दादा बोला बरं. असं आहे का? बर 1.25 लाख मी सांगितले, 1,20,000 बोललो होतो का? बरं, त्यांनी शब्द ऐकलेला आहे आणि आपणही सांगितलंय.
चला 95 95 पकडून घेतलेला आहे 100%.
खरंच मानतो शेतकऱ्याला मी.
बरोबर आहे,
त्यांनी एकदम लक्षपूर्वक देऊन त्यांनी शब्दाला आपल्या शेठ तुम्ही 95 सांगितले आणि खरोखर आपण सांगितले 95ला मारायची थाप.
बरोबर पकडलेला आहे शब्द, बरोबर. चला
दादा आता असं आहे का दादा?
ह्यो शब्द मग व्यवहार डायरेक्ट.
75 ला 85 ला 90 ला मागू नका. हा, 95,000 रुपयाचा तुम्हाला शब्द गेलेला आहे. वासरे बघून घ्या, वासरे बघा, वासरे बघा.
चला खलील दादा, 75,000 रुपये सांगू राहिले ते.
हो वासरा गेले पुढे रे.
हा शेट लय लांब आहे अजून. 95,000 रुपये शेट म्हणताय.
हो, दोघं जोडींची ऑफर दिलेली होती आपण.
बरोबर.
कुठे एक ती जोड आणि ती पण सोड रे, सोडा ही जोड, सोडा सोड रे खाली ही जोड सोड. दोघं जोडींची ऑफर दिलेली होती 95,000च्या भावाची.
बरोबर.
सोड रे, घे मध्ये उधर चले.
ये मा जोडी वगैरे मित्रांनो.
परदेन पैसे घे त्यांच्याकडून, त्यांच्याकडून पैसे घे. लक्ष ठेवा जरा. ले उधर से. बघा, दोघं जोडींचे 95,000च्या भावात बोललो होतो आपण, शब्द आहे आपला.
बरोबर.
घे पुढे घे. दोघं जोडींचे 95, मी पण. हा ले उद्या खरा कर. घे मा पुढे घे जरा, पुढे घे. 4 4 10 दे, 2 2 10 दे, 4 4 10 दे.
चार चार दात, दोन दोन दात आहे मित्रांनो.
बघा हे 95,000 रुपयाच्या भावाच्या दोघं जोड्या. हे 4 जर घेतले ते एक फ्री.
चला कुठे गेले शेतकरी? एक फ्री का चार वर?
हो, लहान वासरू आहे आपल्याकडं.
बरोबर.
शेतकऱ्यांनी 4 सोबत घेतले ते एक फ्री देणार आपण.
चला.
हा हो, देणार म्हणजे देणार, शब्द आहे.
शेतकऱ्यांनी चार सोबत घेतली की एक फ्री.
धुलिवंदन होळीच्या. आणि सगळ्या शेतकरी बांधवांचं अभिनंदन, धन्यवाद करतो आपण होळी निमित्त.
बरोबर.
धन्यवाद.
चला लावा कलर राहते
बर बोला दादा,
बोला ना तुम्ही, बोला ना आता
विकण्यातले.
बोला
काहीतरी. तुम्ही कमी जास्त बोला ना, तो आम्ही पुढे बोलतो. आम्ही 71 75 करते ना.
दादा. 2 मिनिटं ऐकिल्या तुम्ही. 75 आणि 80 85 सांगू नका, मग तुमले मी 1.25 लाख सांगिरानो, बरोबर? तुम्ही काय बोलणार दादा? तुम्ही 95,000 रुपये सांगात म्हणजे सर आमले तुमले मनपासून द्या नाहीत.
बरोबर आहे.
हात काढल्या दादा खिसामध्ये.
चला मागा.
बोला.
तुम्ही एक शब्द बोलताय मग आम्ही बोलतो.
असं आहे का? 1.5 सांगिरानो मग मी.
<laughs>
कितला तुमले देवानाथ मनपासून म्हणे सर. हा बर,
त्या नको ते 80,000.
चला 80,000ला झालेलं आहे आता.
80ला मागितले, अजून खरेदीपर्यंत भिडलेले नाहीये शेतकरी.
<laughs> भेटतील भेटतील.
आपली 80ला आणि 85ला खरेदी नाहीये.
बरोबर.
त्यांनी कोणतीही जोडी घेऊ द्या, ती घेऊ द्या नाही तर ही घेऊ द्या, कोणतीही घेऊ द्या, त्यांना देणार आपण.
कोणती जोडी घ्या 95
व्यवहार झाल्यानंतर दोघं जोडीमधून कोणतीही घेतली तर आपण देणार त्यांना.
100%.
हा हे बघा, त्यांचं म्हणणं आहे कॅपॅसिटी आमची एवढी होती 80,000ची.
बरोबर.
बरं, आपण त्यांना 95 सांगितले. हा असं आहे का?
एक शब्द बोलून द्यायचे तुम्ही बी. आता कसं आहे, हा शेतकरी लोक आहे ते, शेतकऱ्यांना नाराज नाही करायचं दावणीला आले म्हणजे.
बस असं आहे का?
हा असं बरोबर.
आल्याबद्दल त्यांना म्हणजे नाराज करायचं नाही असं म्हणणं आहे तुमचं.
करा एक शब्द बोलून द्या आणि त्यांना पटेल ते घेतील.
बर दादा, तुम्ही जवळ आहे, आम्ही जवळ आहे, चला.
तुम्ही बोला ते काय.
बोला एक शब्द बोला.
असं आहे का? बस शुभाकडा एकच शब्द, कोणी बोला नाही काम नाही.
हा फायनल डायरेक्ट बोला शेवटला.
फायनल त्या 91,000 रुपयाला गोरा लिहिजा. चला, अजून 4,000 कमी करास मी.
नाही हो थोडं
नाही हो, हा, चला.
हा हा.
85,000ला मारा. चला चला द्या हो शेठ, मारा द्या करा.
नाही देत, नाही देत. का? वासरं बी आहे, वासरं बी आहे.
शेतकरी लोक आहेत ते.
बर दादा, शब्द द्याल 91,000 मारे नाही का साहेब? बर, धन्यवाद, अभिनंदन तुम्हाला.
द्या हो शेठ, द्या ना तुम्ही बी द्या हो.
नोट नाही दादा, आपल्याला परवडते ना.
हो, मारा ताप तुम्ही.
शेतकरी लोक आहेत ना हो, शेठ देऊन टाकायचे ना. दावणीला आल्यानंतर आपल्याला नाराज नाही व्हायला पाहिजे शेतकरी.
बैल बघा, बैल हे काय असे पक्कड डांगरे नाही, ब्रँड ब्रँड माल आहे, पूर्ण सुपर क्वालिटीचा माल आहे.
बैला बी एक नंबर आहे ना, क्वालिटी ना बाई,
हा, एक शिक्का एक जात, एक नंबर माल आहे.
एक नंबर आहे. द्या
जाऊ दे, जाऊ दे, ए, जाऊ दे बेटा, जाऊ फिरून या, फिरून या, भाव काढून या.
करा हो शेठ.
हा, जाम नाही नको, या फिरून या, येऊ दे फिरून.
कोण टाकू बा साडेपाचला जाऊ द्या.
नाही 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 देत, देत नाही.
हे कामाचे जोडे का संपूर्ण?
हो, हे सहा सहा दे
बरोबर मित्रांनो, हे संपूर्ण जोडे हे सहा सहा जाते का?
सहा सहा दाती का?
वखराला गाड्याला चालू आहे.
वकरला गाड्याला चालू आहे.
85 सांगायचे, 81 ला द्यायचे फक्त.
बरोबर. 81 द्यायचे आपल्याला.
हा, हे सांगायला 90, 85, 81 आहे.
हे बाजूचे?
हे 75 ला सोडायचे.
बरोबर. 75ला सोडायचे आपल्याला.
हो, 75 ला सहा सहा दहा दे. पण ही फक्त 61 हजाराची आहे.
सहा सहा जाते ते.
हे पण सहा सहा दहा दे.
61,000ला आहे. बरोबर.
हो, 61,000.
हे पूर्ण कामाच्या जोड्या सेट.
पूर्ण कामाच्या जोड्या आहे.
बरोबर बरोबर.
1, 2, 3. गाडी वक्कर.
राम राम बापू, राम राम विके भाऊ, राम राम.
61,000, 75,000. नाही, याची 71, 71.
71,000 रुपये यांचे.
आणि यांचे 85 सांगितले होते, हे पण 75 ला देऊन टाकू फायनल.
85,000. बरोबर.
75ला देऊन टाक.
75, 71 आणि 61.
61,000 रुपये.
हा, आणि या दोघं जोड्या 95 हजाराच्या भावाच्या आहे.
95 हजारच्या भावाने मित्रांनो.
हे चार चार, हे दोन दोन दात आहे, हे चार चार दात आहे.
बरोबर. चार चार दाते मित्रांनो, दोन दात चार दात आहेत.
दोन दोन दादा आणि तिकडचे चार चार.
हा, व्हिडिओ मारा गेले हळूहळू पुढे घ्या हळूहळू.
81 85 हजाराची मागणी केलेली. जोडी वगैरे मस्त मित्रांनो, क्वालिटी पहा आपण जोड्यांची.
फक्त चार चार दात वासरे.
फक्त चार चार दात आहे.
हा, सांगायचे 1.5 लाख रुपये.
बरोबर. होईल व्यवहारामध्ये अजून. हे बकरी आहे मामा, बकरीला काय लागलेलं? मोरक्या मोरक्या बांधलेलं ते. एक नंबर नंबर वर.
एक नंबर क्वालिटी.